अ, नमस्कार. आपण उद्या तेवीस मेसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार पाचशे पन्नासचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार पाचशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट चोवीस सपोर्टच्या वरती खूपच आहे, त्यामुळे मार्केट उद्या शक्यता आहे की मार्केट Gap-Up ओपन होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या तेवीस मेसाठी चोपन्न हजार सातशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोपन्न हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोपन्न हजार सातशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या तेवीस मेसाठी ऐंशी हजार आठशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या ऐंशी हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ऐंशी हजार आठशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच जूनच्या फर्स्ट वीकमध्ये आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे. त्याशिवाय रविवारी आपला मास्टर कोर्स असतो जो दोन तासाचा असतो. त्यामध्ये आपण दोन ते तीन टेक्निक शिकतो जी अतिशय चांगली वर्क करतायत. फोर्टी पर्सेंट स्टॉक ऑप्शनमध्ये फक्त दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि दुसरं निफ्टी बँक निफ्टीमध्ये फक्त दहा ते बारा पॉईंटच्या स्टॉप लॉसवर पंचवीस ते चाळीस पॉईंटचं टार्गेट. त्याशिवाय फाईव्ह पर्सेंट इंट्राडेमध्ये इक्विटीमध्ये टार्गेटचं टेक्निक, या दोन ते तीन टेक्निक आपण त्या मास्टर कोर्समध्ये शिकत असतो. या रविवारी सकाळी अकरा ते एक अशी बॅच आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.